सुमारे 1000 लोकवस्ती असलेल्या आणि आटपाडी ग्रामपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 6मध्ये समाविष्ट असलेल्या काळामाळा या ठिकाणी कोणतीही नागरी सुविधा आटपाडी ग्रामपंचायतीच्या वतीने पुरवली जात नाही आहे. या मळ्यात राहणारे लोक खाजगी बोरवेल आणि विहिरीचे पाणी पिण्यासाठी सध्या वापरत आहेत. आटपाडी ग्रामपंचायत त्यांच्याकडून घरपट्टी आणि पाणीपट्टी वसूल करते. पिण्याच्या पाण्यासाठी काळामाळा येथील ग्रामस्थांनी वेळोवेळी आंदोलने केली आहेत. त्यातूनच 4 वर्षापूर्वी तिथे एक प्लास्टिकची पाण्याची टाकी ग्रामपंचायतीने नुकतीच आणून टाकली आहे, परंतु त्यामध्ये पाणी भरण्याची व्यवस्था ग्रामपंचायत प्रशासनाने केलेली नाही आहे. ग्रामपंचायतीने पाण्यासाठी आणून ठेवलेल्या मोकळ्या टाकीवर तेथील ग्रामस्थांनी उपहासात्मक लेखन करून ग्रामपंचायतीचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र अद्याप या प्रशासनाला जाग आलेली नाही आहे. एकीकडे पिण्याच्या पाण्यासाठी प्रभाग क्रमांक 6मध्ये समाविष्ट असलेला काळामाळा धडपडत असताना आटपाडी शहरात मात्र आटपाडी ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे विविध ठिकाणी फुटलेल्या पाईपमधून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. तसेच आटपाडी शहरामध्ये पुरवले जाणारे पाणी हे अतिशय दूषित असल्याने शासकीय ग्रामीण रुग्णालय आणि खाजगी दवाखान्यांमध्ये रुग्णांची संख्या वाढली आहे. सध्या आटपाडी ग्रामपंचायतीचे नगरपालिकेमध्ये रूपांतर होण्याच्या चर्चांनी जोर धरला असून आतापर्यंत ग्रामपंचायतीने कोणतीही नागरी सुविधा व्यवस्थितरित्या आटपाडीकरांना दिलेल्या नाही आहेत. त्यामुळे नगरपालिकेमध्ये रूपांतर झाल्यानंतर देखील या सुविधा मिळतील का, हा महत्त्वाचा प्रश्न उभा आहे.
आटपाडीपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतर आमचं गाव आहे काळामाळा. ह्या गावाला गेल्या 25 वर्षापासून ग्रामपंचायतनं पिण्याचं पाणी दिलेलं नाही. आजवर कुठल्याही मूलभूत गरजा ह्या गावाला भेटल्या नाही. ह्या गावाचा रस्ता बनून आज 19 वर्ष झालं, हा रस्ता अजूनपर्यंत बनलेला नाही. आणि पाण्या वाचून वारंवार विचारणा केल्यावर उडवा उडवीचे उत्तर ग्रामपंचायत आम्हाला देत आहे. आहे हे दिसते ही पाण्याची टाकी आणून 25 जो 4 वर्ष झालं तर यांच्या जोडण्या इमानं ही टाकी राहिली आहे. ह्याच्यामुळं लोकांना गावात प्यायला पाणीसुद्धा नाही.